रंगाई ओ येई ओ, विठाई किठाई माझे कृष्णाई कान्हाई, वैकुंठवासिनी ओ, जगत्र जननी ओ, तुझा वेदू माझे मनी ओ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जडोनी जाये, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडो घडी वाढो लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप. संत चरण रज लागता सहज. भगवंताच्या नामाचा, संत चरणाचा महिमाच असा आहे महाराज. संतांच्या पायाची धूळ जरी अंगाला लागली तरी महत पापीचा सुद्धा उद्धार होऊन जातो महाराज. वाल्या लुटमार करून पोट भरणारा दरोडेखोर, असं म्हणतात की एखादा पंडित किंवा गर्भ श्रीमंत मारला तरच तो खडा रांजणात टाकत होता आणि असे 7 रांजण भरले होते. काय पाप झालं होतं महाराज. परंतु उद्धार व्हायची वेळ आली, त्याच पाऊल वाटेनं नारायण आले. नारायण नारायण. नेहमीच्या याच्याप्रमाणे ए थांब, वाल्यानं थांबवलं. म्हणले बघू काय आहे जवळ. अरे म्हटला झोळी आहे, यात काय असणार. म्हणला आम्ही संन्यासी. म्हणले हो हो, असंच संन्यासाचा वेश घेऊनच या रस्त्यानं खूप गेलेत, पाहिलं मी. झटाफटीमध्ये नारदांचा स्पर्श वाल्याला झाला महाराज. ऊर्जा होती. नारद बोलायला लागले आणि वाल्मिक ऐकायला लागला. आपण दरोडेखोर आहे याचाही विसर पडला महाराज. आणि नारदाने सांगितलं की बाबा रे, हे जे तू पाप करतो आहे, या पापाचं ज्यांच्या करता तू हे कमाई करतोय ते वाटेकरी आहेत का? म्हटलं अर्थातच. म्हटलं विचारून तरी. म्हटलं पळून गेलं तर?
अरे म्हणते बांधून ठेव मला. झाडाला बांधून ठेवलं महाराज नारद मुनींना. हात पाय दोन्ही झाडाच्या बुंद्याशी बांधून ठेवले. पायाला स्पर्श झाला. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाई. खरं तर त्याच ठिकाणी वाल्याचा उद्धार झालेला होता. खात्री करून घेण्याकरता वाल्या जातोय. आई वडिलांना विचारतो, म्हटले तुझं ते कर्तव्य आई वडील म्हणतात, तुला आम्ही सांभाळलं, आता म्हातारपणात तू आमचा सांभाळ करावं हे तुझं कर्तव्य आहे. मुलं बाळ यापेक्षा काही वेगळं उत्तर देत नाही. आम्हाला जन्माला घातलं, आमचं पालन पोषण करणं तुमचं कर्तव्य आहे. शेवटी आपल्या अर्धांगिनीजवळ जातो, हातात परशु आहे, धार चकाकते आहे आणि लाल बुंद डोळ्यांनी वाल्या विचारतोय आहे पत्नीला की सांग, या पापाचा वाटेकरी तू आहेस का? ती म्हटली तुमच्या पापाचा वाटेकरू होण्याचा प्रश्नच येत नाही. जसं कर्म केलं त्याचं फळ त्याला तसंच मिळतं. तुलसीदासांची पत्नी असो का वाल्याची पत्नी असो, रामायण जे घडलं महाराज त्यामागं खरं तर वाल्याच्या पत्नीचा सुद्धा रामायण लिहिलं जे गेलं वाल्मिकांच्या हातून, त्यात सिंहाचा वाटा पत्नीचा आहे. घाबरून जर त्याच वेळेस म्हणले असती हो हो मी आहे वाटेकरी, वाल्याचा वाल्मिक झालाच नसता महाराज. पण तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा ओढवला. पूर्व पुण्याई होती, त्याशिवाय हे योग जीवनामध्ये येत नाही महाराज. येऊन सद्गतीत झाला वाल्या आणि मुक्त केलं, नारदांना सोडलं, नतमस्तक झाला. नारदांनी उठवलं, म्हणला महाराज माझा उद्धार करा. आपोआपच बुद्धी त्या ठिकाणी जागृत झाली महाराज, विवेक जागृत झाला. नारदांनी मंत्र दिला, म्हटले रामाचा धावा कर. म्हटलं त्या नावाशी माझा परिचय नाही. म्हटलं तुझा परिचय कोणता आहे? म्हणलं मारा धरा मारा धरा मारा, याशिवाय मारा मारा त्याशिवाय आयुष्यात मी काही ऐकलंही नाही आणि काही केलंही नाही. म्हटलं ठीक आहे, तोच मंत्र म्हण, मारा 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 मारा. माराचा रामा जीवनामध्ये कधी झाला वाल्याला सुद्धा कळालं नाही महाराज. करोनी सायास शिकविते, शिष्याला जसं पाहिजे त्या पद्धतीनं गुरु मंत्र देत असतो महाराज. उद्धारच होऊन गेला. या ठिकाणी तर त्रैलोक्यनाथ आहे महाराज, त्याच्या सान्निध्यात अर्जुन आहे, उद्धार का होणार नाही हो.
संतांच्या पायाची धूळ अंगाला लागली, महत्पापी वाल्याचा वाल्मिकी झाला महाराज. ध्रुवबाळ अढळपदी जाऊन बसला. प्रल्हाद नाममंत्रामुळंच श्रेष्ठ भक्त म्हणून कीर्तिमान झाला. त्या पद्धतीची फक्त साधना पाहिजे, तीच साधना, त्या विश्वास, ती श्रद्धा माझ्या ठिकाणी ठेव असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्रीमद भगवद्गीता श्लोक 15. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 329 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, का जे आपण आता देवो हा बोलिलो जो उपावो तो प्राप्तीचा ठावो म्हणूनी घडे. भगवंत अर्जुनाला सांगतात, जरी हे प्रतिती हनंतरी फाके तरी विश्वची हे झाके. असं म्हटल्याबरोबर अर्जुन दोन्ही हात जोडून म्हणतोय, का जे आपण आता देवो हा बोलिलो जो उपावो तो प्राप्तीचा ठावो म्हणून घडे. देवा, आपण आता जो हा उपाय सांगितला योगाभ्यास करण्याकरता, जी जागा, जागेची निवड, आसन, आसनस्थ होण्याची पद्धती, हे जे तुम्ही सांगितलं किंवा अष्टांग योग सांगितला तो ब्रह्मप्राप्तीचं ठिकाण आहे. म्हणून त्या उपायाने ब्रह्म साक्षात्कार होतो हे आता मलाही पटायला लागलं. अर्जुन म्हणतोय. आता पूर्ण विरामातला अर्जुन थोडा थोडा प्रश्नचिन्हामध्ये येतोय महाराज, की हे केल्यानं नेमकं काय होणार किंवा यापेक्षा आणखी काही सोपं आहे का, या विचारण्याच्या मनस्थितीमध्ये अर्जुन आलाय. अर्जुन नाही महाराज, अंतःकरणातून ज्ञानेश्वरी जेव्हा आपण वाचायला घेतो त्यावेळेस अर्जुनानं विचारायच्या आधीच हे प्रश्न आपल्या मनात येतात. अर्जुन तेच या ठिकाणी करतोय आणि माऊली त्याचं वर्णन करताय, का जे आपण आता देवो हा बोलिलो जो उपावो तो प्राप्तीचा ठावो म्हणून घडे आज. याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.